नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनेलवरती. आज मी बनवत आहे गाजराचा हलवा. त्यासाठी मी घेतले आहे पाचशे ग्रॅम गाजर. गाजर सर्वप्रथम किसून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे गाजर किसून झाल्यानंतर ते स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे. आता मी बनवत आहे साखरेचा पाक. त्यासाठी एक ग्लास पाणी आणि एक वाटी साखर घेतली आहे. पाक तयार होईपर्यंत आपण दुसरीकडे गाजराचा किस शिजवून घेऊया. त्यासाठी मी कढईमध्ये दोन चमचे देसी घी घेतले आहे. आता यात आपण गाजराचा किस टाकायचा आहे आणि तो एक ते दोन मिनिटांसाठी शिजवून घ्यायचा आहे. ते छान प्रकारे वाफळून द्यायचे आहे. दोन ते तीन मिनिटं वाफळल्यानंतर त्यामध्ये एक वाटी दूध ॲड करायचं आहे आणि परत एक ते दोन मिनिटांसाठी वाफळून द्यायचे आहे. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. हे बघा, गाजर छान प्रकारे आपले वाफलेले आहेत. त्यानंतर आपण जो साखरेचा पाक बनवलेला आहे तो यामध्ये ॲड करायचा आहे आणि परत एक ते दोन मिनिटांसाठी वाफळून द्यायचा आहे. त्यानंतर दोन ते तीन चमचे काजू बदाम पावडर आणि चवीनुसार मीठ टाकायचे आहे. ते छान प्रकारे एकजीव करून घ्यायचे आहे. हे झाला आपला गाजराचा हलवा तयार. तुम्ही नक्की ट्राय करा. कसे झाले ते कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा.